नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय श्रीराम. मी किरण मोहिते आपल्या सर्वांचं स्वागत करतोय आणि आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर येतोय एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. माझ्यासोबत आहेत माझे मित्र Ajay Chavan आणि आज आम्ही जातोय अशा एका ठिकाणी ज्या ठिकाणी मिळणारे आशीर्वाद हे आमच्यासाठी अनमोल असणार आहेत आणि हेच आशीर्वाद घेऊन आम्ही आमच्या आयुष्याचा पुढचा प्रवास करणार आहोत. तर मंडळी, आता आम्ही जातोय महाड तालुक्यातील राजेवाडी येथे असणाऱ्या स्वराज्य निवारा वृद्धाश्रम या ठिकाणी. चला तर आज आपण पाहूयात स्वराज्य निवारा वृद्धाश्रम.
त्याला नाव सुद्धा आठवत नाही किंवा काय बोलतो हेही कळत नाही. बऱ्याच म्हणजे तीन चार वर्षांपासून तो रस्त्यावरतीच फिरतोय आणि जेव्हा कुत्रा चावलेला त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावरती ट्रीटमेंट पण नाही घेतली. ट्रीटमेंट नाही घेतली त्याच्यामुळे त्याला इन्फेक्शन इतकं झालं की अक्षरशः किडे पडले पूर्ण पाय. आणि डॉक्टर म्हणजे बघायला गेलं तर ट्रीटमेंट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला पण इन्फेक्शन इतकं वाढलेलं त्याच्यातून डॉक्टरांनी पाय कटिंग करायला सांगितलेला, पण एक त्याचेही बिचाऱ्याचे कर्म चांगले की न पाय कट करता सुद्धा त्याची ट्रीटमेंट कव्हर.
राख राख झाले खळ पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. काळजात कळवळा मी अंतरी, सावली तुला धरून गोरी बाभळी, काळोखात दाट दाट वाट माखली जरी, ज्योत पेटले निहावले. उधळीन जीव तुझ्या पायी.
आयुष्याच्या उंबरठ्यावर जेव्हा येतं म्हातारपण, आयुष्याच्या उंबरठ्यावर जेव्हा येतं म्हातारपण, लेक करतो पाठवणी तेव्हा बनतं वृद्धाश्रम. या ठिकाणी येत असताना मनाला वेदना नक्कीच होतात, परंतु एका गोष्टीचा आनंदही होतो की समाजामध्ये आजही असे काही व्यक्तिमत्व आहेत जे सर्वस्व आपलं समाजासाठी अर्पण करत असतात आणि त्यातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजे श्री अनिकेत दादा. सर्वप्रथम मी अनिकेत दादा धन्यवाद देतो, कारण ज्या वयामध्ये मुले खेळण्यासाठी आणि फिरण्यासाठी आपला वेळ घालवतात त्याच वयामध्ये हा दादा असंख्य मायमाउल्यांचे आशीर्वाद आपल्या डोक्यावरती घेतोय, त्यांचा सांभाळ करतोय. आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊयात की हे वृद्धाश्रम चालवत असताना त्याला कोणकोणत्या प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्याला कोणत्या प्रकारच्या मदतीची गरज आहे.
खरं तर मी सर्वप्रथम माझ्या संपूर्ण स्वराज्य निवारा या निवाऱ्याकडून तुमचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि तुम्हाला आभार देखील मानतो की तुम्ही इथपर्यंत पोहोचलात. खरं तर ह्या निवाऱ्याची संकल्पनाच ही वेगळी आहे. आता जर तुम्ही बघायला गेलात तर प्रत्येक मुलगा आपण आपल्या आई वडिलांना सुखामध्ये आपल्या घरामध्ये ठेवलंय. त्याचप्रमाणे जर बघायला गेलं तर इतरांची जी ज्यांची कॅपॅसिटी आहे की जी केअरटेकर ठेवू शकतात असे वृद्धांना सांभाळण्यासाठी केअरटेकर सुद्धा ठेवले जातात. काही वृद्धाश्रम असे आहेत की जिथे पंधरा ते वीस हजार रुपये महिन्याचे घेतले जातात, पण तिथे प्रायव्हसी म्हणून ठेवले जातात. आपली एकच संकल्पना आहे की जर यासाठी किंवा आपल्या आई वडील सुखाचे आहेत, ज्यांची कॅपॅसिटी सुखाची आहे ठेवण्याची, तर ते लोक सांभाळू शकतात. मग माझ्या रस्त्यावरती राहणाऱ्या मामाऊलींचं काय? त्यांना सुद्धा जीव आहे ना, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. आपण त्यांना दहा रुपये देतो आणि त्यांचं आयुष्य ते दहा रुपयापुरती मर्यादित राहत नाही. मी डोळ्यांनी बघितलेली गोष्ट आहे की प्रत्येक गोष्ट आता जर बघायला गेलात, एक आम्ही अनुभवलेले म्हणजे आतापर्यंतचा जो प्रवास आहे हा खडतरच प्रवास आहे. याच्यामध्ये हा संघर्षमय जो प्रवास आहे याच्यामध्ये प्रत्येकाचे अक्षरशः दादा सांगताना खरंच वाईट वाटतं की एक माऊली ज्या मुलाला नऊ महिने जन्म देते आणि तिच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या टायमाला ती माऊली मुलाला बघण्यासाठी अखेरच्या दिवशी जर स्वतःच्या डोळ्यातून पाणी काढतीये तरी तो मुलाला येण्याची सुद्धा कॅपॅसिटी नाही. म्हणजे नक्की नऊ तरुणांनी याच्याकडून काय घ्यायला पाहिजे. आता ही जी जागा आहे ही शासकीय जागा आहे, याच्यामध्ये आपण विनामूल्य भाडेतत्वावरती चालवतच आहोत. यांच्या प्रत्येक अडचणी, यांचं वागणं अगदी लहान मुलांसारखं असतं. यांच्या प्रत्येक गोष्टी पुरवणं हे वेगवेगळ्या. आता याच्यात बघायला गेलात तर आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे कमी आहेत. म्हणजे एकतर आपली इमारत आहे ही डागडुजीमध्ये आलेली आहे, ज्या इमारतीला आपल्याकडे दरवाजे खिडक्या नाही. तुम्ही जर प्रत्यक्षात बघितले की त्यामध्ये दरवाजे खिडक्या सुद्धा नाही, त्याच्यातून येणारे पावसातून येणारे मोठमोठे साप असतील, विंचू असतील, यासाठी आपल्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीचे दरवाजे खिडक्या यांचे नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हे जे वृद्ध आहेत, सगळ्यात मोठी अडचण भासते ती हॉस्पिटलची. आता बऱ्याच वेळेस असंही होतं की हॉस्पिटलमध्ये इतर सुविधा असतात, राजीव गांधी योजना असेल किंवा इतर योजना की ज्यांचा लाभ घेता येतो, परंतु त्या योजना घेण्यासाठी आपल्याला आधार कार्ड आणि पॅन कार्ड किंवा यांच्या बेसिक केवायसी या गरजेच्या असतात. या वृद्धांना यांचं नाव सुद्धा आठवत नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याकडे केवायसी नसल्यामुळे त्या योजना सुद्धा घेता मिळत नाही. अशा प्रत्येक गोष्टीसाठी इव्हन यांच्या अंत्यविधीसाठी चौदा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो, कारण इथून बॉडी पोस्टमॉर्टमला घेऊन जाणं, त्या अँब्युलन्सचा खर्च, त्याच्यानंतर इतरही गोष्टी असतात. आपण कुठलाही वृद्ध इथं येण्याच्या आधी तो बेघर असेल, पण इथं आल्यानंतर तो आपला एक फॅमिलीचा सभासद असतो, त्याच्यामुळे त्याची अंत्ययात्रा ही सुद्धा आपण धार्मिक पद्धतीने घरच्या प्रमाणेच करतो, कारण तो जाताना येण्याआधी जरी बेघर असेल तरी जाताना हा आपला सभासद आहे. या निवाऱ्याचं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य असं आहे की याला स्वराज्य निवारा असं नाव दिलंय. स्वराज्य निवारा वृद्धाश्रम हे फक्त आपल्या संकल्पनेसाठीच आम्ही मर्यादित ठेवतो, नाहीतर हे आमचा एक परिवार आहे, आम्ही एका फॅमिली सारखेच इथे राहतो.
तर मंडळी, आपण बघितलं असेल की हे वृद्धाश्रम चालवत असताना अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागतो. मग त्यामध्ये लाईट बिलचा प्रश्न असेल किंवा वृद्धांच्या उपचाराचा खर्च असेल. त्यामुळे आम्हाला जेवढे शक्य होईल तेवढी आम्ही मदत नक्कीच करतोय आणि पुढे करू. परंतु आपल्याला सुद्धा जर या ठिकाणी मदत करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता आणि योग्य त्या प्रकारची मदत करू शकता. कारण ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचे आपण देणेकरी आहोत. आज जरी यांच्या मुलांनी यांना इथपर्यंत आणून सोडलं असेल तरी आपण त्यांच्यासाठी मदतीचा एक हात पुढे करूयात, आपण त्यांचा आधार बनूयात. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच आम्हाला कळवा.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. वंदे मातरम.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या.